यवतमाळमधल्या सहा वर्षाच्या मुलाचा कफ सिरप घेतल्यानंतर मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. कफ सिरपचे नमुने तपासणीसाठी पाठवलेत, त्याचा अहवाल प्रतीक्षा अहवालाची प्रतीक्षा आहे. खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना अचानक त्याची प्रकृती बिघडली. यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात त्याला रेफर केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. सहा वर्षाच्या बालकाचा मृत्यू, औषधाचे नमुने प्रयोगशाळेत देण्यात आले आहेत. कळंब तालुक्यातल्या पिंपळखुटीतला हा सहा वर्षीय मुलगा सर्दी खोकल्याची औषधं घेतल्यानंतर त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना अचानक प्रकृती बिघडली आणि यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयामध्ये त्याला रेफर करण्यात आलं. त्याचा मृत्यू कफ सिरप घेतल्यानंतर झाल्यामुळे अहवाल आता मागितला गेला आहे, त्याची प्रतीक्षा आहे. नेमका त्याचा मृत्यू आता कफ सिरप घेतल्यानंतरच झाला का याचा याची प्रतीक्षा आपल्याला अहवालासाठी आहे. मध्य प्रदेशमधल्या प्रकरणानंतर खबरदारी म्हणून दोन ब्रँडच्या कफ सिरपचे नमुने तपासणीला पाठवण्यात आलेले आहेत. यवतमाळमधली ही धक्कादायक घटना आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थानमधल्या बालकांच्या मृत्यूनंतर आता महाराष्ट्रात सुद्धा कफ सिरपनं मृत्यू झालाय का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण सहा वर्षाच्या मुलाचा कफ सिरप घेतल्यानंतर मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. कफ सिरपचे नमुने त्यामुळे तपासणीसाठी पाठवलेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांच्याकडून. संजय, कफ सिरपने मृत्यू झालाय की नाही हे अहवाल आल्यानंतर कळेल. आणखी किती वेळ या अहवालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे?
नक्कीच, सध्या मध्य प्रदेशचं प्रकरण गाजते. त्यानंतर यवतमाळमध्ये एका बाळाचा मृत्यू झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे आणि तो खाजगी रुग्णालयात उपचार करत असताना आता तब्येत बिघडल्यानंतर त्यांना यवतमाळ येथील शासकीय वसंतराव नाईक वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केलं. त्यानंतर त्यांचे जे सगळे मेडिकल जे तपासणी अहवाल ताब्यात घेतलेला आहे, ब्रँडेड कंपनीच्या काही औषधी आहेत ते सुद्धा त्यांच्या ताब्यात घेऊन तपासणीसाठी पाठवलेले आहे.
हम्म ठीक
दोन चार दिवसात याचा संपूर्ण अहवाल समोर येणार आहे.
ठीक, धन्यवाद संजय या संपूर्ण माहितीसाठी. तर सहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय, कफ सिरप घेतल्यानंतर मृत्यू झालाय. त्यामुळे या बालकाचा मृत्यू कफ सिरपनं झालाय की आणखी काही कारणामुळे त्याची तपासणी केली जाते. त्याचा अहवाल येईपर्यंत आता या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. पण खबरदारीचा उपाय म्हणून पुढची कारवाई सुरू झाली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.